आणि पर्यावरण खात्याकडनं आपण त्यावेळी कारवाई करतो असं सांगितलं गेलं, परंतु कारवाई होत. बाटली में पानी लाते हैं लोग सर, इतनी बदबू, इतनी बैड स्मेल आती है और वही पानी पीना पड़ रहा है.
माझा प्रश्न काय की या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रदूषित हे उतरल्यामुळं तिथं उतरलं काय आपण कबूल केलं, पाणी दूषित झालं काय तर नाही सांगितलं.
काढला होता ना राज साहेबांनी याच्यामध्ये कधी सरकारमध्ये हस्तक्षेप केला नव्हता. युबीटीचे पक्षप्रमुख स्वतः मुख्यमंत्री असताना ज्यावेळी हा अहवाल स्वीकारतात, तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा अशी होती की राज साहेबांनी पुन्हा प्रश्न विचारला होता काही तुम्हीच अहवाल स्वीकारला, तुम्हीच हिंदी सक्तीची केली, आता माझ्यासोबत येताना तुम्ही हिंदीचा मुद्दा बाजूला ठेवून आता मराठीचा मुद्दा घेतला, याचं कारण काय?
हे आपल्याला गावामध्ये उतरलं, त्या गावामध्ये खेड शहराला पोहोचवणारं पाणी किंवा पुरवणारं पाणी जे बोरज गाव आहे त्याचं धरण आहे मॅडम, मंत्री महोदया, धरण आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून हे पाणी किंवा हे केमिकल पर्क्युलेट होऊन त्या धरणामध्ये गेलं, हे माझ्या डोळ्यानं मी स्वतःहून बघितलं.
तर प्रश्न विचारणं गरजेचं.
5 वर्षापूर्वी भर उन्हाळ्यामध्ये अशाच पद्धतीने हे केमिकल सोडलं, आम्हाला संपूर्ण धरण खाली करावं लागलं आणि लोकांना पाणी त्या सीझनला टँकरने द्यावं लागलं.
मगाशीच सांगितलं की हिंदीच्या बाबतीत भूमिका ही पूर्वीपासून होती. 7 तारखेचा मोर्चा हा दीपक पवार यांनी समिती स्थापन केलेली आहे त्याच्याबाबतचा होता, पण स्वतःच हिंदीची सक्ती केलेल्याचा अहवाल स्वीकारल्यामुळे तिचा शकतो असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला.
हीच कंपनी, ही जी रिव्हरसाइड कंपनी, हिने 3 वर्षापूर्वी गुहागर तालुक्यामध्ये पाबरे गावामध्ये अशाच पद्धतीनं हे केमिकल नेऊन उतरलं, तिथलं पाणी दूषित झालं 3 वर्षापूर्वी हीच कंपनी.
मनसेची मराठीबद्दलची भूमिका ही पूर्वीपासूनची होती, परंतु त्याच्यामध्ये युबीटीनं उडी घेतली.
आणि म्हणून आपल्याला जे अधिकाऱ्यांनी सांगितलेली माहिती खरी न मानता मी सांगतो सभागृहाचा सदस्य म्हणून की हे पाणी दूषित झालेलं आहे.
युबीटीनं उडी का घेतली? तर 22 फेब्रुवारी 2022 ला जो काही अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच्यामध्ये उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री मी नक्कीच होतो.
या संदर्भामध्ये आता पाऊस आहे म्हणून त्याचा काय फार परिणाम होणार नाही, पण दूषित झालेला आहे. आणि म्हणून ही वारंवार कंपनी अशा पद्धतीनं जे केमिकल टाकते त्याच्यावर आपण कारवाई करणार का कायमचं बंद करून?
माझा काल देखील पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाला. पण त्याच्यामध्ये एक जो पॅरा लिहिलेला होता तो उच्च व तंत्रशिक्षण विभागासाठी लिहिलेला नव्हता, तो प्राथमिक शिक्षणासाठी लिहिलेला होता.
कारण आपण त्यांचं काय करतो, डिपॉझिट फॉरफिट करतो, त्यांनी काहीच होत नाही. ते 5,000 10,000 रुपये फक्त डिपॉझिट असतं, ते पुन्हा भरतात आणि विषय संपवून टाकतात.
आणि पहिली ते 12वी मराठी सक्तीची असली पाहिजे, इंग्रजी सक्तीची असली पाहिजे आणि हिंदी देखील सक्तीची असली पाहिजे, अशा पद्धतीचा पॅरा त्याच्यामध्ये होता.
आणि म्हणून याच्यावर कायमचा आळा बसेल अशा दृष्टीने आपण कठोर कारवाई कराल का? एक. आणि आता पावसाळा आहे, यंदा सुरुवातीला पाऊस पडला, अजून आता कोकणामध्ये पाऊस पडायचा आहे.
त्याच्यामुळे उच्च व तंत्रशिक्षण विभागाची जरी कमिटी असली तरी त्या कमिटीनं प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीमध्ये देखील काही लिहिलेलं होतं आणि ते आम्ही स्वीकारलं.
पाऊस पडला की त्या CETP मधून एवढं पाणी खाली खाडीमध्ये सोडतात, प्रचंड प्रमाणामध्ये मासे मरतात.
आता ते स्वीकारल्यानंतर मराठीचा मुद्दा घेऊन आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि हिंदीची सक्ती आपणच केलेली आहे हे काही लोकांना ज्यावेळी समजलं, आजूबाजूच्या काही तज्ञ लोकांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी मनसेच्या मोर्चामध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
आपण ते पाणी सुटून त्या ठिकाणी अशा पद्धतीने मासे मरणार नाहीत याची सुद्धा काळजी कराल का? आणि एक मी पत्र आपल्याला देणार आहे, खात्री झाली तर काही कंपन्यांवर आपण कारवाई कराल का?
7 तारखेला खऱ्या अर्थानं त्यांचा मोर्चा होता, परंतु त्या मोर्चाला आपणच हिंदी सक्ती केल्यामुळे लोकांचा प्रतिसाद किती मिळेल ही शंका असल्यामुळे मनसेच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
निश्चितच अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सभागृहात एखादा विषय जेव्हा मांडतात तो विषय सत्य समजून त्याच्यावर कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्य आहे.
आणि आता विजयोत्सव युबीटीच्या माध्यमातून केला जाणार हे जे काय सांगितलं जात आहे ही राजकीय दुटप्पीपणाची भूमिका आहे.
आपण हा विषय अत्यंत महत्त्वाचा उपस्थित केला. जसं मी मागच्या वेळी सभागृहामध्ये सांगितलं होतं की आपण एकदा वॉर्निंग देऊ, कारण उद्योगावर अनेक लोकांच्या चुली चालत असतात आणि वॉर्निंग देऊनही जर ते ऐकले नाही तर त्यांच्यावर कारवाई करू.
मला असं वाटतं की पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन तो अहवाल का स्वीकारला आणि हिंदीचा सक्ती हा शब्द का 2022 फेब्रुवारीला दृढ झाला याची चर्चा जनतेसमोर करावी लागेल, जनतेला याचं उत्तर द्यावं लागेल.
जसं आपण म्हणलो त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे आपण सुरुवातीला नक्कीच तक्रारीप्रमाणे पाहिलं तर तिथे थोडं हिरव्या रंगाचं पावडर सदृश रसायन राखेबरोबर मिसळून तिथे आढळून आलेलं होतं.
तरी देखील मराठी साहित्यिकांची, कलाकारांची, मराठी माणसाच्या विचाराची दखल घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असेल किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी असेल आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात हा जो GR होता तो रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे.
त्यांना आम्ही त्या संदर्भामध्ये नोटीसही दिली होती. त्या संदर्भामध्ये 4-5 उद्योगांची तिथे, कारण तो केमिकल झोन आहे, पाहणी देखील करण्यात आली. त्याप्रमाणे MIDC लोटेच्या घनकचऱ्यामध्ये पण त्यांना सांगितलं की याचं पृथक्करण करणं आवश्यक आहे, तसेही त्यांना नोटीस दिली.
परंतु विजयी मेळाव्यासाठी आपणच GR काढायचा, आपणच हिंदीची सक्ती करायची आणि आपणच हिंदीच्या विरोधात बोलायची ही भूमिका योग्य नाही हे काल जनतेला कळले.
त्यानंतर 24 एप्रिल 2025 रोजी MPCB त्यांना निर्देश देण्यात आले. त्यांच्या
मी जसं सांगितलं, एकदा वॉर्निंग दिली, कारण ते आपलं कर्तव्य आहे की त्यांनी सुधारणा करावी आणि त्याला त्यांनी जर रिस्पॉन्स केलं नाही तर 18 जून 2025 रोजी उद्योग बंद असे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत.
सर, दोन्ही ठाकरे एकत्रित येणार आहे, त्यामुळे कुठेतरी हा GR रद्द केला आहे असं वारंवार जे आहे सगळेजण म्हणतात
मला असं वाटतं की फक्त मत करण्याची आवश्यकता नाही.
तरीही सन्माननीय सदस्यांनी सांगितलं आहे की जर आपण काही आम्हाला कागद पुरावे दिले आणि ते खरे असले तर आम्ही कारवाई करणार का?
ठाकरे ठाकरेंमधला विषय, त्याच्यामध्ये रोहित पवारनी पण मी पण त्यांच्यासोबत आहे हे दाखवण्याचं एक सूत्र आहे आणि तुम्ही जर एकत्र आला तर आम्हाला दूर लोटू नका, ही सांगण्याची ती भूमिका आहे.
तर ऑलरेडी आम्ही या बंदचे आदेश दिलेले आहेत. आणखी काही इंडस्ट्रीच्या बाबतीत असं घडत असेल तर कारवाई करू.
मला असं वाटतं की एखाद्या मुद्द्यावर दोन पक्ष एकत्र सभा घेतात किंवा दोन पक्ष एकत्र मोर्चा काढतात, याचा अर्थ त्यांच्या मुंबई महानगरपालिकेचं तिकीट वाटप झालेलं नाही आणि त्यांची काही युती झाली असं मला वाटत नाही.
आणि जी तिथे CETP आहे त्याच्यामध्ये आपलं म्हणणं आहे की पावसाचं पाणी आल्यानंतर ते सरळ सोडून देतात, कारण ते वाहून जातं, त्याला कुठे तपास करता येत नाही, त्याचे पुरावे सादर करता येत नाही. तर असं होत असेल तर आपण त्याही संदर्भामध्ये आपण आपल्या कागद द्या, मीही इन्स्पेक्शन करायला सांगेन किंवा म्हणजे कुठलीही नोटीस न देता धडक अधिकारी पाठवून मी त्याची तपासणी करीन आणि तसं असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे, विचारानं एका विषयासाठी ते एकत्र आलेले होते. पण मला एक आठवण करून द्यायची आहे, काल देवेंद्रजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, खरं तर राजसाहेबांनी हा प्रश्न विचारला पाहिजे की आमची मराठीची स्वतंत्र भूमिका आहे.
कारण CETPचा हा वेळोवेळी तक्रार आहे की ते पूर्ण कॅपॅसिटीमध्ये चालवत नाही, दूषित पाणी डायरेक्ट नदीमध्ये सोडून देतात.
ना राजसाहेबांनी कधी GR काढला होता, ना राजसाहेबांनी याच्यामध्ये कधी सरकारमध्ये हस्तक्षेप केला नव्हता.
असं असेल तर त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू.
पण युबीटी आमची सगळ्यांची अपेक्षा असेल राजसाहेबांसारखं प्रखर नेतृत्व त्यांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. <clears throat> अध्यक्ष महोदय, मैं ये पोल्यूशन का सहारा लेके मेरे एरिया में मानखुर्द शिवाजी नगर में सर, कुर्ला स्क्रैप में इलीगल केमिकल का काम, साबुन बनाने का काम हो रहा है, जिसकी वजह से वो पानी खाड़ी में छोड़ते हैं.
तुम्हीच अहवाल स्वीकारला, तुम्हीच हिंदी सक्तीची केली, आता माझ्यासोबत येताना तुम्ही हिंदीचा मुद्दा बाजूला ठेवून आता मराठीचा मुद्दा घेतला, याचं कारण काय?
वहाँ पे कुछ पाइप पुराने सड़ चुके हैं, बाटली में पानी लाते हैं लोग सर, इतनी बदबू, इतनी बैड स्मेल आती है और वही पानी पीना पड़ रहा है.
खरं प्रश्न विचारणं गरजेचं.
अध्यक्ष, इसकी वजह से बहुत बीमारी बढ़ रही है. वहाँ SMS company के बारे में मैं चौथी बार चुन कर आया हूँ, हर बार बोल बोल के थक चुका हूँ, कोई सुनने को तैयार नहीं है.
हिंदीच्या बाबतीत भूमिका पूर्वीपासून 7 तारखेचा मोर्चा हा दीपक पवार यांनी कमिटी स्थापन केलेली आहे, त्यांच्याबरोबर पण स्वतःच हिंदीची सक्ती केलेल्याचा अहवाल स्वीकारल्यामुळे शकतो असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला.
SMS company से NGOs की है कि 39 जो ईयर्स का लोगों का एवरेज हो गया जिंदगी गुजारने का. हमारे बहुत ज्यादा बीमारी बढ़ रही है वहां पर, जिंदगी दूभर हो चुकी है. मैं आपसे जानना चाहता हूं कि एक बार आप मानखुर्द शिवाजी नगर में का दौरा करवा दीजिए और चेक करके ये प्रदूषण का जो मसला वहां पर है, जो कुर्ला स्क्रैप के लोगों ने इलीगल जगहों पर कब्जा करके जो इलीगल साबुन बनाते हैं, केमिकल के चलाते हैं, इस पर कुछ न कुछ सरकार कार्रवाई करेगी क्या और कब तक करेगी, ये मुझे बताना चाहिए.
मनसेची मराठीबद्दलची भूमिका ही पूर्वीपासूनची होती, परंतु त्याच्यामध्ये युबीटीनं उडी घेतली. युबीटीनं उडी का घेतली? 22 फेब्रुवारी 2022 ला जो काही अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला, त्याच्यामध्ये विभागाचा मंत्री मी नक्कीच होतो.
की इलिगल उद्योग है और उससे प्रदूषण से म्हणजे त्याचा प्रदूषणाशी संबंध असेल
माझा काल देखील पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाला. पण त्याच्यामध्ये एक जो पॅरा लिहिलेला होता तो उच्च व तंत्रशिक्षण विभागासाठी लिहिलेला नव्हता, तो प्राथमिक शिक्षणासाठी लिहिलेला होता.
नाही, म्हणून मी लगेच मराठीत <laughs> बोलले. म्हणजे परवानगी नाही असं नाही, पण शेवटी महाराष्ट्राच्या सभागृहात आहोत आपण.
आणि पहिली ते 12वी मराठी सक्तीची असली पाहिजे, इंग्लिश आणि हिंदी देखील सक्तीची असली पाहिजे, अशा पद्धतीचा पॅरा त्याच्यामध्ये होता. त्याच्यामुळे उच्च व तंत्रशिक्षण विभागाची जरी कमिटी असली तरी त्या कमिटीनं प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीमध्ये देखील काही लिहिलेलं होतं आणि ते आम्ही स्वीकारलं.
तर त्यांनी इलिगल उद्योगाला परवानगी नाही, तशी आपली तक्रार असेल तर ते बंद करण्यात येईल. आणि शुक्रवारी सन्माननीय अबू आझमी साहेबांनी चर्चा केल्याप्रमाणे शुक्रवारी या संदर्भातली बैठक माझ्या दालनामध्ये मी लावत आहे.
आता ते स्वीकारल्यानंतर मराठीचा मुद्दा घेऊन आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि हिंदीची सक्ती आपणच केलेली आहे हे काही लोकांना ज्यावेळी समजलं, आजूबाजूच्या काही
त्याला संदर्भात जे कोणी आमदार असतील त्यांनी जर आज सूचना दिली तर त्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात येईल.
शेखर निकम.
तज्ञ लोकांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी मनसेच्या मोर्चामध्ये जाण्याचा
अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने
त्यांच्या मतदारसंघातला आहे,
निर्णय घेतला.
माझा एक प्रश्न आहे
7 तारखेला खऱ्या
जिल्ह्यातला आहे.
की काही आमच्याकडच्या कंपन्या आहेत त्यांना टँकरनी हे डिस्पोजल केलं जातं.
अर्थानं त्यांचा मोर्चा होता, परंतु त्या मोर्चाला आपणच हिंदी सक्ती केल्यामुळे लोकांचा प्रतिसाद किती मिळेल ही शंका असल्यामुळे मनसेच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि आता विजयोत्सव युबीटीच्या माध्यमातून केला जाणार हे जे काय सांगितलं जात आहे ही राजकीय दुटप्पीपणाची भूमिका आहे.
हे टँकर आपल्या गावातील जिथं कुठेही रात्री अपरात्री येतात आणि नद्यांमध्ये, विहिरीमध्ये, जिथून कुठून वाहून जायच्या ठिकाणी केलं जातं. ही तक्रार सॅफिस्ट कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले टँकरवाले आहेत ते सातत्याने करतात.
मला असं वाटतं की पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन तो अहवाल का स्वीकारला आणि हिंदीचा सक्ती हा शब्द का 2022 फेब्रुवारीला दृढ झाला याची
कामत्यामध्ये भास्कर शेठच्या गावातल्या मतदारसंघामध्ये परवा 6 टँकर त्यांनी सोडले होते.
त्याचबरोबरीने असा मागच्या वेळी प्रश्न भास्कर शेठ जाधवनी विचारला होता आणि त्यावेळी आपण असा उत्तर दिलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये केतकी असेल, करबवणा असेल, मालदोली असेल, भिलं असेल, इथले जे स्थानिक छोटे छोटे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची मासेमारी हा छोटा व्यवसाय तिथला रापण टाकून ते मासे पकडतात.
चर्चा जनतेसमोर करावी लागेल, जनतेला याचं उत्तर द्यावं लागेल. तरी देखील मराठी साहित्यिकांची, कलाकारांची, मराठी माणसाच्या विचाराची दखल घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असेल किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी असेल आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात हा जो GR होता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे.
हे पूर्ण पाणी त्या नदी खाडीपात्रात गेल्यामुळे पूर्णपणे मच्छीमारीचा धंदा आमचा बंद होतो.
डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे.
आणि अशावेळी आपण सांगितलं होतं की ह्या कंपन्यांकडून त्यांना काहीतरी मोबदला देण्याबाबतचा विचार आणि धोरण आम्ही निश्चित करू.
परंतु विजयी मेळाव्यासाठी आपणच GR काढायचा, आपणच हिंदीची सक्ती करायची आणि आपणच हिंदीच्या विरोधात बोलायचं, ही भूमिका योग्य नाही हे काल जनतेला कळलं.
तर त्या पद्धतीने काहीतरी धोरण आपण करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं भूमिका घेणार आहात का?
परंतु सर, दोन्ही ठाकरे एकत्रित येणार आहे, त्यामुळे कुठेतरी हा GR रद्द केलाय असं वारंवार जे आहे राष्ट्रीय घाबरलाय तुम्ही अशा पद्धतीने सगळेजण म्हणतात
आणि ह्या संबंधी एखादी मिटिंग जर आपल्या दालनात लावली तर हे जे काही प्रश्न आहेत आम्हाला तिथं विस्तृतपणे मांडता येतील, तर आपण कारवाई करणार काय?
रोहित पवार काय म्हणतात त्याला मला असं वाटतं की जास्त महत्व देण्याची आवश्यकता नाही.
आपल्या संबंधित फॅक्टरीच्या प्रदूषणाविषयी मी आता कारण स्कोपच्या बाहेरचा जरी विषय असेल तरी मी बैठक लावीन.
ठाकरे ठाकरेंमधला विषय, त्याच्यामध्ये रोहित पवारनी पण होता, मी पण त्यांच्या सोबत आहे हे दाखवण्याचं एक चित्र आहे आणि तुम्ही जर एकत्र आला तर आम्हाला दूर लोटू नका हे सांगण्याची ती भूमिका आहे.
तर अशा ठिकाणी आम्ही प्रदूषणाचं रोखण्याचं काम करताना पर्यावरण मंत्री म्हणून त्यांना नोटीस देणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे मर्यादित माझा विषय.
मला असं वाटतं की एखाद्या मुद्द्यावर दोन पक्ष एकत्र सभा घेतात, दोन पक्ष एकत्र मोर्चा काढतात, याचा अर्थ त्यांचा मुंबई महानगरपालिकेचं तिकीट वाटप झालेलं नाही आणि त्यांची काही युती झाली असं मला वाटत नाही.
त्यांच्याकडनं त्यांना ऑफिशियली काही देता येतं का ह्याच्याबद्दल कुठलेही अशी धोरण किंवा अधिकार नाहीत, म्हणून मी त्याच्यावर विचार करू असं सांगितलं आहे नक्कीच. पण त्याच्यावर अजून आम्ही कुठल्याही निर्णयावर नाही पोचलो.
ठीक आहे, विचारानं एका विषयासाठी ते एकत्र आलेले होते.
पण आपल्या विषयावर दालनामध्ये बैठक लावण्याची आपण जी विनंती केली आहे तर नक्कीच तीही बैठक मी लावेन.
पण मला एक आठवण करून द्यायची आहे, काल देवेंद्रजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, खरं तर राजसाहेबांनी हा प्रश्न विचारणी GR
ज्या दिवशी अबू आझमींच्या विषयाची लावेन त्या दिवशीच आपल्याला येईल.
महोदय, सन्माननीय bhaskar jadhav यांनी खेड औद्योगिक वसाहतीतील हा प्रश्न जरी विचारला असला तरी देखील पर्यावरणाचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भेडसावतो.
काढला होता ना राजसाहेबांनी याच्यामध्ये कधी सरकारमध्ये हस्तक्षेप केला नव्हता. पण युबीटीचे पक्षप्रमुख स्वतः मुख्यमंत्री असताना ज्यावेळी हा अहवाल स्वीकारतात तर आमची सगळ्यांची अपेक्षा अशी होती राजसाहेबांसारख्या नेतृत्वाचे त्यांनी त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हीच अहवाल स्वीकारला, तुम्हीच हिंदी सक्तीची केली, आता माझ्यासोबत येताना तुम्ही हिंदीचा मुद्दा बाजूला ठेवून आता मराठीचा मुद्दा घेतला, याचं कारण काय?
या सदनामध्ये मला आठवतंय की कुर्ला असेल, मानखुर्द असेल, मढ मालवणी, दहिसर, बोरिवली, ठाणा, कल्याण या सगळ्या भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात MIDC आहे तिकडे अशा पद्धतीचं प्रदूषण होतं आणि त्यावरती कारवाई करण्याची सतत सातत्याने या सदनामध्ये अनेक वेळा सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, लक्षवेधी आणली आणि
कारण स्पष्टीकरण हो,
हो, नक्की फ्रेमची वाट लावताय.
पर्यावरण खात्याकडनं आपण त्यावेळी कारवाई करतो असं सांगितलं गेलं, परंतु कारवाई होत नाही हे सत्य आहे.
भूमिका 7 तारखेचा मोर्चा हा दीपक पवार यांची संघटना स्थापन केलेली आहे, त्यांच्याबद्दलचा होता.
आणि म्हणून मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करायचं असेल तर सरकारकडनं एक श्वेतपत्रिका येणं गरजेचं आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने प्रदूषित करणारे अशा किती कंपन्या आहेत ज्याच्यावरती सरकारने कारवाई केली आणि किती कंपन्यांवर कारवाई करणार आहे, एकदा या विधानसभेत सदनामार्फत महाराष्ट्राला कळेल, जेणेकरून
पण स्वतःच हिंदीची सक्ती केलेल्याचा अहवाल स्वीकारल्यामुळे शकतो असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. मनसेची मराठीबद्दलची भूमिका ही पूर्वीपासूनची होती, परंतु त्याच्यामध्ये युबीटीनं उडी घेतली.
अनिल इकडे इकडे मिळेल.
याच्यावरती कंट्रोल देखील येईल. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना,
युबीटीनं उडी का घेतली?
टाकलाय.
ही श्वेतपत्रिका आपण काढणार.
22 फेब्रुवारी 20 ला जो काही अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच्यामध्ये उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री मी नक्कीच होतो, माझा काल देखील पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाला.
आत्तापर्यंत किती कंपन्यावर सो मोटो कारवाई केली आणि किती कंपन्यांवर तक्रारीनुसार कारवाई केली याच्याबद्दलची माहिती सभागृहाला अवगत आम्ही करून देऊ शकतो.
पण त्याच्यामध्ये एक जो पॅरा लिहिलेला होता तो उच्च व तंत्रशिक्षण
नक्कीच अधिवेशन संपायच्या आत
मनीषाताई,
ए मोबाईल.
प्राथमिक शिक्षणासाठी लिहिलेला होता.
शेवटचा प्रश्न.
आणि पहिली ते 12वी मराठी सक्तीची असली पाहिजे, इंग्रजी सक्तीची असली पाहिजे आणि हिंदी देखील सक्तीची असली पाहिजे, अशा पद्धतीचा पॅरा त्याच्यामध्ये होता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अगदी पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत, पण मला त्यांना एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की लोटे औद्योगिक क्षेत्रामध्ये MPCBने आणि स्थानिक यंत्रणाने सांडपाणी व प्रदूषण नियंत्रणासाठी लावलेले दंड व नोटिसा ह्याची कारवाई केली आहे का आणि सदर कंपनीवर कोणती कारवाई केली, हा माझा पहिला प्रश्न आहे.
त्याच्यामुळे उच्च व तंत्रशिक्षण विभागाची जरी कमिटी असली तरी त्या कमिटीनं प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीमध्ये देखील काही लिहिलेलं होतं आणि ते आम्ही स्वीकारलं. आता ते स्वीकारल्यानंतर मराठीचा मुद्दा घेऊन आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि हिंदीची सक्ती आपणच केलेली आहे हे काही लोकांना ज्यावेळी समजलं, आजूबाजूच्या काही तज्ज्ञ लोकांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी मनसेच्या मोर्चामध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
माझा दुसरा प्रश्न आहे, सन्माननीय मंत्री महोदया, गेल्या वर्षी तारापूर औद्योगिक केंद्र औद्योगिक वसाहतीमधून टँकर डायरेक्ट साखरा धरणामध्ये सोडलेलं होतं, पण ती कारवाई केली, ती कंपनीवर कारवाई नाही केली, जो टँकरवाला आहे त्या ड्रायव्हरवर कारवाई केली.
7 तारखेला खऱ्या अर्थानं त्यांचा मोर्चा होता, परंतु त्या मोर्चाला आपणच हिंदी सक्ती केल्यामुळे लोकांचा प्रतिसाद कमी मिळेल ही शंका आल्यामुळे मनसेच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि विजयोत्सव UBTच्या माध्यमातून केला जाणार हे जे काय सांगितलं जात आहे ही राजकीय दुटप्पीपणाची भूमिका आहे.
तर अशा ज्या पद्धतीने टँकर धरणामध्ये सोडले जातात त्याच्यावर तुमची प्रदूषण यंत्रणा काय कारवाई करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
मला असं वाटतं की पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन तो अहवाल का स्वीकारला आणि हिंदीचा सक्ती हा शब्द का 2022 फेब्रुवारीला दृढ झाला याची चर्चा जनतेसमोर करावी लागेल, जनतेला याचं उत्तर द्यावं लागेल.
आणि तिसरा प्रश्न आहे सन्माननीय मंत्री महोदया की CTP ह्यांच्या मार्फत जोडलेल्या ह्या कंपन्या आहेत का?
तरी देखील मराठी साहित्यिकांची, कलाकारांची, मराठी माणसाच्या विचाराची दखल घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असेल किंवा त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी असेल आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात हा
तिकडे सेंट्रल इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे का लोटे इकडच्या ह्या कंपनीवर? नसेल तर तुम्ही त्याच्यावर कोणती कारवाई करणार? एवढी माझे तीन प्रश्न आहेत.
सन्माननीय सदस्या, ज्येष्ठ सदस्या मनीषाताई यांनी प्रश्न विचारला, त्या कंपनीवर कारवाई केली आहे का?
जो GR होता रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे.
तर हो, नक्कीच केली आहे.
परंतु विजयी मेळाव्यासाठी आपणच GR काढायचा, आपणच हिंदीची सक्ती करायची आणि आपणच हिंदीच्या विरोधात बोलायचं, ही भूमिका योग्य नाही हे काल जनतेला कळले.
मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे त्याला बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. दुसरं त्यांनी प्रश्न विचारला की हे टँकर जे पाणी धरणामध्ये सोडत आहेत तर ते टँकरच्या ड्रायव्हरवर कारवाई झाली, तर मला त्याच्यामध्ये तपासावं लागेल.
परंतु सर, दोन्ही ठाकरे एकत्रित येणार आहे, त्यामुळे कुठेतरी हा GR रद्द केलाय अशा वारंवार जे आहे की राजकीय आणि अशा पद्धतीने घाबरला नाही अशा पद्धतीने सगळेजण म्हणतात सगळे.
पण मला जे कळतं, ज्ञान आहे त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ह्या कंपन्या काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट देतात ते टँकर वाहण्याच्या संदर्भामध्ये, आणि ते जर मध्येच कुठे सोडलं तर ती कंपनीवर कारवाई होऊ शकते का, त्या डायरेक्ट ड्रायव्हरवर टँकर होते, तेही मला तपासून पाहावं लागेल.
मला असं वाटतं की जास्त महत्व देण्याची आवश्यकता नाही. ठाकरे ठाकरेंमधला विषय, त्याच्यामध्ये रोहित पवारनी पण होता, मी पण त्यांच्या सोबत आहे हे दाखवण्याचं एक चित्र आहे आणि तुम्ही जर एकत्र आला तर आम्हाला दूर लोटू नका ही सांगण्याची ती भूमिका आहे.
तर ते तपासून मी पाहीन. आणि जे CETP आवश्यक आहे तेवढे CETP नसल्यामुळेच ही परिस्थिती निर्माण होते, आणि तेही असूनही आता सन्माननीय सदस्य bhaskar जाधवांनी सांगितलं असून सुद्धा ते चालवत नाहीत, तसंच पाणी सोडतात.
मला असं वाटतं की एखाद्या मुद्द्यावर दोन पक्ष एकत्र सभा घेतात, दोन पक्ष एकत्र मोर्चा काढतात, याचा अर्थ त्यांचा मुंबई महानगरपालिकेचं तिकीट वाटप झालेलं नाही आणि त्यांची काही युती झाली असं मला वाटत नाही.
तर ती परिस्थिती असल्यामुळे आपण ते CETP तिथे आहे तारापूर येथे, पण तो पूर्ण कॅपॅसिटीने चालतो अथवा कसे ह्याच्यावर जास्त लक्ष द्यायची गरज आहे.
ठीक आहे, विचारानं एका विषयासाठी ते एकत्र आलेले होते, पण मला एक आठवण करून द्यायची आहे. काल देवेंद्रजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, खरं तर राजसाहेबांनी हा प्रश्न विचारला पाहिजे की आमची मराठीची स्वतंत्र भूमिका आहे.
नक्कीच त्याबद्दल पूर्ण राज्यभरामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत त्यांचे सिवेज ट्रीटमेंट प्लांट ते फुल कॅपॅसिटीने चालतात किंवा नाही, ते नाहीच चालत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते.
ना राजसाहेबांनी कधी GR काढला होता, ना राजसाहेबांनी याच्यामध्ये कधी सरकारमध्ये हस्तक्षेप केला नव्हता.
तर कडक धोरण आम्ही घेतलंय. मध्ये आम्ही एक कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक लोकांना त्याच्यामध्ये नोटीस बजावण्याचं काम केलेलं आहे.
पण युबीटीचे पक्षप्रमुख स्वतः मुख्यमंत्री असताना ज्यावेळी हा अहवाल स्वीकारतात ते आमच्या
योगेश सागर.